नमस्कार मित्रांनो, कमळी मालिकेत पुढच्या भागांमध्ये काय घडणार आहे ते आपण पाहतोय. किती प्रयत्न केला आम्ही तुला आपलंसं करण्याचा, पण तू कळणारच नाही ना, आणि तुला कळणार पण नाही. निघून जा इथून आणि पुन्हा कधीही तुझा चेहरा दाखवू नकोस. अनिकाच्या कृत्यांचा जेव्हा भंडाफोड झालेला आहे तेव्हा आजीचा राग एकदम प्रचंड फुटलेला आहे आणि त्यांनी तिला थेट घराबाहेर काढून दिलेलं आहे. शेवटी सत्य समोर आलंच. हा मित्रांनो, सिरियल कमळीमध्ये येणारा ट्विस्ट प्रचंड धमाकेदार असणार आहे, कारण आता कथा अशा वळणावरती आलेली आहे जिथे सर्व काही बदलणार आहे. आता राजनची घरामध्ये एंट्री होते आणि ते सगळ्यांसमोर अनिकाची खरी ओळख उघड करतो. कसं तिने कमळीवरती खोटा आणि मोठा आरोप केला आणि तिला अडचणीत टाकलं. सगळ्या कुटुंबाला जेव्हा हे सत्य समजतं तेव्हा अनिकावरती चक्क थापडांची बरसात होते. आजी आधी तिला एक जबरदस्त थप्पड लगावतात आणि मग तिला सुनावतात पण आणि म्हणतात की खूप संधी दिली तुला, पण तू कधी सुधारलीच नाही आणि निघून जा आता ह्या घरातून, खूप झालं तुझं. अनिकानं कमळीला बदनाम करण्यासाठी आणि निवडणूक जिंकण्यासाठी अशा पद्धतीने कट रचला होता ज्याचा कोणी विचारही करू शकत नाही. इकडे राजन तर लाजेने खाली मान घालतो, कारण त्याला विश्वासच बसत नाही की त्याची स्वतःची मुलगी इतकी घृणास्पद वागणूक करू शकते. आता कमळीने अनिकाला पराभूत केलेलं आहे, पण अनिका इतक्या सहजपणे हार मानणाऱ्यांपैकी नाही. जाते जाते ती कमळीला धमकी देते, तुझं आयुष्य मी उद्ध्वस्त करून टाकेल, तू मला हरवून मोठी चूक केलेली आहेस. पण कमळी आत्मविश्वासाने उत्तर देते, आता मी तुला पण ओळखलेलं आहे, मला माहिती आहे तुला कसं हरवायचं आहे ते. म्हणजे अजूनही दोघींची ही लढाई संपलेली नाही, ती अजूनही अधिक तीव्र होणार आहे. आता आजी पूर्णपणे कमळीच्या बाजूने उभे राहणार आहेत आणि राजन पण तिला आशीर्वाद देताना दिसणार आहेत. शेवटी हेच तिचं खरं कुटुंब आहे. इकडे राजन तिचे सख्खे वडील आहेत आणि आजी पण तिची सख्खी आजी आहे, पण अनिका कधीच तिची बहीण होऊ शकत नाही, कारण ती सुरुवातीपासूनच कमळीची शत्रू राहिलेली आहे. आता कथेत येणार आहे एक मोठा वळण आणि ट्विस्ट. कमळीला संपूर्ण लुक बदलणार आहे. हा मित्रांनो, आता एका नव्या अवतारात कमळी आपल्याला दिसणार आहे आणि ऋषी त्याच्या अवतीभवती फिरताना पण दिसणार आहे, कारण त्याच्या कमळीवरती खरं प्रेम आहे.
ऋषी आता तिला लग्नासाठी प्रपोज पण करणार आहे, जेणेकरून त्याची आई त्याला कुणा दुसऱ्यासोबत लग्नासाठी मजबूर करणार नाही. पण अनिका अजूनही हार मानणाऱ्यांपैकी नाही. आता ती घराबाहेर जाऊनही नवे आणि नवे नवे डाव खेळणार आहे आणि सर्वात मोठं शस्त्र ती वापरणार आहे म्हणजे ऋषीची आईला. तिला मोहरा बनवून ती कमळी आणि ऋषीच्या नात्यात फूट पाडण्याचा प्रयत्न करणार आहे. सध्या तरी अनिकाला घराबाहेर काढलं गेलेलं आहे, पण बघूया की पुढचा डाव काय टाकते आणि कमळीच्या विरोधात. मित्रांनो, तुम्ही किती तयार आहेत ह्या धमाकेदार ट्विस्टसाठी? तुम्हाला वाटतं का की आजी आणि राजन हे दोघंही मिळून अनिकाला कायमच्या बाहेर काढतील? तुमचं मत आम्हाला कमेंटद्वारा नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.